हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, मी आता चाललेली आहे, अशी आवरून चाललेली आहे बाहेर. म्हणजे बाहेर म्हणजे थोडी शॉपिंग करायची आणि फिरायला चालले. आज मिस्टरांना सुट्टी आहे, कारण त्यांचा बड्डे आहे ना, तर त्यांना मी शर्ट गिफ्ट देणार आहे, <laughs> तर ते घ्यायला चालले. तर चला जाऊया, तर बाहेर कुठं जातोय ते बघूया. चलो निकलते हे बाहेर. बघा, आलेलो आहे बाहेर. तर पहिलं म्हटलं मिस्टरांसाठी शर्ट घ्यावं. हे बघा, मुलीसाठी तिकडे शेल लागली होती, मस्त शूज घेतले. पावसामध्ये नाही का चिखल वगैरे उडतो. आणि आता आलेलो आहे शर्ट घ्यायला. तर चला बघूया, इथून घेणार आहे मिस्टरांसाठी शर्ट. तर गेलेत बघा ते पुढं बघायला. तर चला आता आपण पण जाऊया, त्यांना कुठला शर्ट असा पसंत येत आहे. बघा, आलेलो आहे दुकानात.
चेक्समध्ये.
कसा घेताय?
चेक्समध्ये.
चेक्समध्ये एक घ्या आणि तसावाला नाही का तुमच्याकडे आहे बघा,
खादीमध्ये.
तो घ्या. हे बघा, शर्ट मस्त आहे क्वालिटीचे.
लिनन.
तर चला बघूया कुठला चॉईस करतात ते. हे वाले असे तीन शर्ट घेतलेले आहेत आम्ही. हे बघा, हा एक, हा एक आणि हा. तर बघा आता ते तिकडे बिलिंग करत आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर कुठे हो हे असे मस्त मस्त टी शर्ट शर्ट आहेत बघा. तर चला असे तीन घेतले. ते बॅगमध्ये भरत होते, मी म्हटलं द्या मला ब्लॉग बनवायचा आहे, तर भरून टाका. चलो चलते हे बाहेर. तर बघा शर्ट वगैरे घेतलो, आता चाललेलो आहे मंदिरात. इकडे ट्रॅफिक नाही हा, साधा रोड आहे म्हणून तिकडे ब्लॉग बनवते, नाही तर कमेंट म्हणतात की नाही का रोडला व्हिडिओ नाही बनवायचा. तर चला आता हायवे आला आणि मंदिरात जाऊ. तर बघा बाबा, एकदाच पोहोचलो मंदिराच्या इथं. एवढं लांब आहे काय सांगू. धनकवडी बसून बसून पाय माझी कंबर दुखायला लागली. कधी बाबा आपली गाडी येईन काय माहिती. तर तुम्हाला दाखवते मंदिर, बाहेरूनच दाखवते. आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नाहीये. इकडं कसलं भारी बाप्पांचं मंदिर आहे, वरती बसले ते एकदम. हे बघा किती क्यूट आहे बघा ना. तर हा आहे मंदिराचा परिसर, हा आहे बघा इकडे मस्त. तिकडे बघा दोन हत्ती पण आहेत, बैल पण आहे बघा ना, कसलं भारी आहे.
तर चला जाऊया मंदिराजवळ, बाहेरून तुम्हाला दर्शन देते. हे बघा, मी असं रोज घेतलेलं आहे आणि इकडे आहे आतमध्ये मंदिर बघा. हे बघा, असं मंदिराचा परिसर आहे, पण नाही का बाहेर नाही. इकडे हे पण होतं नाही का, बाहेरूनच घ्या दर्शन. आम्ही जातो बाहेर. इकडं आहे ना सिगारेट लावतात, म्हणजे अगरबत्ती लावतात ना मंदिरात, तसं बघा इकडे सिगारेट लावलेलं आहे, कारण महाराजांना सिगारेट खूप आवडायचं आहे. बघा तुम्ही कधी आले असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. धनकवडीचा मठ शंकर महाराजांचा खूप मस्त असं आमचं दर्शन झालेलं आहे. तर चला, हे बघा असं आहे परिसर. इकडे टी व्ही पण होती नाही का, तर नाही आता काय माहिती स्क्रीनवर दाखवायची पण नाहीये, तुम्ही बाहेरूनच घेऊ शकता दर्शन. तर चलो, तर चला, असं मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे. तर आता पोटा पाण्याचं बघूया. ते म्हणत होते दगडूशेठ करून जाऊया, बघू आता काय होतंय. त्यांना पॅन्ट पण द्यायची, त्यांचं फिक्स एकच दुकान आहे खडकी. बघू आता कुठं जायचंय. पहिलं पोटा पाण्याचं बघाय, भूक लागली, तर चला कुठं तरी खाऊया. तर बघा आता आलेलो आहे खायला, म्हणजे भूक लागली, पोटा पाण्याचं बघा, मग नंतर आम्ही फिरणार आहे. काय आहे सांगा बरं एरियाचं नाव.
फोन केलता तू?
मी नाही, तर आम्ही आलेलो आहे सारसबागला. तर मग म्हटलं पहिलं खाऊन घ्यावं आणि मग फिरावं. बघा ना व्ह्यू कसा आहे दाखवते. हे बघा इथं पण बातम्याच घेतला मोबाईल. बघा कसे दिसतायत आमचे साहेब आज, भारी ना. <laughs> इकडे बघा, तर बघा हे बघा इकडे असं मस्त मस्त स्टॉल असतात खायचे इथून तिथपर्यंत. बघा जिकडे बघल तिकडे. आणि इकडे आहे झुला. तर मला लहानपणीचे दिवस झाले, खूप दिवस झाले बसून, पण ही मोठ्यांसाठी नाहीये. तर त्या साईडला आहे सारसबाग. पहिला आम्ही खाऊन घेतो. तर आम्ही पुलाव ऑर्डर दिलाय बघा ह्या साईडला इकडे. तर चला खाई पार्सल आलं दाखवते. तर हे बघा मी मागवलेलं आहे तवा पुलाव. तर नाही का म्हणजे असं बाहेरचं मला पाव वगैरे नाही आवडत जास्त, म्हणून बघा माझ्यासाठी इकडे आहे काकडी आणि कांदा लिंबू. छान आहे का? हा, तर चला आम्ही खाऊन घेतो आणि जातो सारसबागमध्ये. तर बघा असं खाऊन बरं वाटतंय ना, काय सांगू. तर हे बघा तीनदा खाल्ल्या बडीशोप, मला खूप आवडते हे वाला. तर लोक म्हणतील किती खाते बडीशोप. तर चला आता घेतले मका बघा गार्डन मध्ये बसून खायला. हे बघ हा असं मस्त मस्त. हे बघा इकडे अशी मस्त मस्त मका बनतीये. आणि एक मका कितीला माहितीये का? पन्नासला.
झालं तर हे बघा, हे आहे आमच्या पुण्याचं फेमस सारसबाग. तर सगळ्याला माहिती असन. हे बघा, आतमध्ये अलाउड नाही ना. आम्ही मका घेतली होती तर त्यांनी घेऊन नाही दिला आम्हाला, पण आम्ही त्यांना सांगितलं जाता जाता आम्ही घेऊ. तर हे बघा आलेलं आहे असं मस्त मस्त व्ह्यू आहे बघा गार्डनचा. कोण कोण आले कमेंटमध्ये सांगा बरं सारसबागला. मी लॉकडाऊनच्या दोन वर्षाच्या बाद आले बघा, तीन वर्षाच्या बाद आले, तर चेंज झाले थोडंसं. तर चला जाऊया आतमध्ये, तुम्हाला दाखवते. वाव बघा कसले भारी भारी पक्षी आहेत. इकडे बदक पण होते पहिला, आता नाही वाटतं. हे बघा, हा कमळ आहे कुठे?
हे बघ की.
हा हे बघा इकडे कमळ आहे. हे बघा, वाव, हे बघा बघू शकता असला भारी व्ह्यू आहे. तर बघा बघा मस्त मस्त वाटतंय. हे बघा इकडे फुलांची झाडं कशी आहेत. कोण कोण बघितले बरं का सारसबाग? खूप मोठा आहे. आता तुम्हाला दाखवाय गेलं ना खूप मोठा व्लॉग होईल आणि तुम्हाला बोर होईल मोठा व्लॉग बघाय. तर चला तरी दाखवते आहे ना. तर बघा इकडे हे असे कसले भारी फिश आहेत हे बघा इकडे इकडे. वाव. तर चला हे बघा बघितलं. आमचे मिस्टर बघा पुढंच असतात हा, नुसतं पुढंच असतात. तर मला परत एकदा फिश बघायची. बघा ना कसली भारी आहे. हे बघा तिकडे पण आहेत ऑरेंज कलर. हे बघा मस्त मस्त फिश आहे तिकडे. हे बघा चला आपण आता जाऊया. तिकडे काय आहे? तिकडे पण आहेत का? चला चला तिकडे पण आहेत. हे बघा इकडे पण आहेत म्हणे, बघूया आपण. वाव हे बघा, आई ग किती मोठे मोठे आहेत. हे बघा
पहिल्या मासा आहेत.
कुठला?
पहिल्या मासा
<laughs> ते बघा कसले पळतात भारी. कासव पण होता तेव्हा आपण कुठे?
तिथे बघ. खाऊ.
घोडावरती बदक आणि ते
ते बघा तिकडे तिकडे बसलेत, तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा तिकडे असे क्यूट क्यूट छोटे छोटे कासव आहेत. हे बघा.
वरती.
हा तर चला मी थोडस तिकडे बसते हाय ना, मोकळ्या जागेत मस्त वाटतं. चला जाऊया आपण तिकडे. यार त्यांनी मका नाही ना खायला आणून दिला, असं मस्त एन्जॉय करून खाता येतं. आणि बघा ना इकडे असे झोडपे बसतात सगळीकडे. <laughs> मला खूप गर कसं तरी वाटतं. ह्या साईड ते बघा तिकडे आहेत सगळीकडे असं बसतात. तर चला तर बघा असं भारी वाटते बसून मका खाल्ल्या असत्या मस्त, पण अलाउड नाहीये, बंद केलं आता, आतमध्ये घाण होती म्हणून. बघा ना कसलं भारी वाटते, वाव. हे बघा खूप छान आहे, पण नाही का असं गर्दी नाही आज. शाळा मंगळवार संडेला जास्त हे असते, संडे सॅटर्डे आहे ना हो? तर आज नसती एवढी गर्दी, पण भारी वाटते असं हिरवं हिरवंगार वातावरण. पण बसलोय आता, थोडा वेळ बसणार आणि मग जाणार बाहेर, आहे ना. <laughs> तर चला फोटो काढतायत सगळे आणि असंच मी तर व्लॉग मध्येच आहे. माझ्या मिस्टरांनीच काढले दोन तीन, मी पण काढते आता. त्यांच्या फोनमध्ये खूप छान येतात, माझे एवढे छान नाही येत फोटो फोटोज. तर चला मी माझ्या पण फोनमध्ये ट्राय फोटोशूट करते थोडेसे. तर बघा थोडा वेळ फिरलो. आता ते सांगितलं होतं ना, मग ते म्हणले होतं घ्यायला लागल, मग ते खाणार आणि मग जाणार घरी. ते पोरांचा माझ्या शाळेचा टाइम सुटायचा होतो. बघा ना तिकडे घोड्या वगैरे आहेत, भारी वाटतं आहे ना बाहेर आल्यावर. तर बघा तिकडे घोडा ओरडतोय. मका बनती अशी मस्त. मग जाऊया मका खाऊन घरी. बघा मी घरी जात होते तर काय माझं जात नाही बघा, जाऊन द्या इग्नोर. मी घेतलेल्या आहेत राख्या. आता राख्या वेगवेगळ्या द्या ना, हे नाही गुंडाळा होणार नाही ना?
नाही नाही होणार. हे वेगळे येतं, हे वेगळे येतं.
हा हा द्या. बघा ह्या एक घेतल्या आणि त्या घेतल्या. आता रक्षाबंधन येत आहे ना म्हणून बघा इकडे असे मस्त मस्त बघा कसलं भारी आहे बघा राख्या. तर मी सिटीमध्ये आहे आता, मेन नाही का दगडूशेठच्या इथे. जिकडे बघल तिकडे गर्दी गर्दी गर्दी. तर मला राख्या दिसल्या म्हणून म्हटलं घेऊन ठेवावं आहे ना, आता थोडे दिवस आहेत ना. चलो ते मग आमचे मिस्टर गाडीवर मका खातायत. तर चला जाऊया आपल्या झाल्यात घेऊन. ओ तर चलो, आता आलो बघा स्वीट होमवर. आ कचेरी नको, हेच घ्या, समोसाच घ्या. कचोरीत म्हणतायत, नको म्हटलं समोसा घ्या. तर मुलांसाठी नाही का वाट बघतात मम्मी पप्पा बाहेर गेले की खायला आणतात. मग बघा कसं भारी भारी आहे स्वीट, तर एवढं भारी आहे. ओ ओ सोनपापडी, मला सोनपापडी खूप आवडते माहिती आहे का. तर सोनपापडी घ्यायला जाईल, मला एवढी आवडते प्रचंड. तुम्हाला सांगू, मला एवढी आवडते ना सोनपापडी, सगळ्या स्वीटमध्ये मला सोनपापडीच आवडते खूप म्हणजे खूप. तर चला चला जाऊया आता घरी. हे बघा कसं बघ बघा आता आलेलो आहे घरी. बघा आलेले लेकरं शाळेतून आलेले घरी, आलेले समोसे खाल्ले. बघा ते पॅन्ट वगैरे आणायला गेलो नाही, घरी यायला उशीर झाला, परत कधी आणता येईल. पंधरा तारखेला बर्थडे असतो बरं का, तरी पण म्हटलं आजच घेता येईल पॅन्ट, पण उशीर झाला. जाऊ द्या, परत पुढच्या मंगळवारी, फक्त मंगळवारी सुट्टी असते, तर जाऊया आता पुढच्या मंगळवारी. तर चला आजच्या ब्लॉगला खूप मेहनत केली आहे, कसा वाटला नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय, सबस्क्राईब प्लीज.